सोलापूर महानगरपालिकेने कारवाई करत नई जिंदगी परिसरातील नवजीवन शाळेच्या परिसरामधील अतिक्रमण काढले आहे.
सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहरातील अतिक्रमणांवर सुरू केलेल्या मोहिमेअंतर्गत शनिवारी नई जिंदगी परिसरातील नवजीवन शाळेवर अतिक्रमण विरोधी कारवाई केली. या कारवाई दरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिका प्रशासनाकडून शहरातील विविध भागांमध्ये रस्ते, सार्वजनिक जागा आणि सरकारी मालमत्तांवरील अतिक्रमणांवर गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात कारवाया करण्यात येत आहेत. त्याच मोहिमेचा भाग म्हणून सकाळी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले. शहर अभियंता विभागाच्या देखरेखीखाली आणि पोलिसांच्या सुरक्षेत नवजीवन शाळेच्या आवारातील व शेजारील अतिक्रमित बांधकाम, शेड तसेच रस्त्यालगत उभारलेले लोखंडी आणि सिमेंटचे बांधकाम हटविण्यात आले. महापालिकेच्या पथकाने जेसीबीच्या सहाय्याने ही कारवाई पार पाडली. सुरुवातीला काही स्थानिक नागरिक आणि शाळेच्या व्यवस्थापनाकडून कारवाईला विरोध करण्यात आला, मात्र पोलिसांच्या उपस्थितीत कोणताही अनुशासन भंग होऊ न देता ही कारवाई शांततेत पार पडली. महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले की शहरातील रस्ते मोकळे करणे, वाहतुकीस अडथळा ठरणारी आणि सार्वजनिक जागेवर बेकायदेशीरपणे उभारलेली संरचना हटविणे हा उद्देश आहे. आगामी काळात अशा कारवाया सुरूच राहतील. या कारवाईत अतिक्रमण विभागाचे निरीक्षक, अभियंते, पोलीस अधिकारी तसेच महानगरपालिका कर्मचारी उपस्थित होते. परिसरातील नागरिकांमध्ये या कारवाईनंतर मिश्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी महापालिकेच्या निर्णयाचं स्वागत केलं तर काहींनी शाळेच्या अडचणींचा विचार करण्याची मागणी केली. या कारवाई दरम्यान महापालिका अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे, कनिष्ठ अभियंता सुफियान पठाण, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.